नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 333, 28 नोव्हेंबर. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज. या दोन महाराजांना म्हणजे नामदेव आणि ज्ञानेश्वर यांना काशी क्षेत्री बाकीचे पंढरपूरहून सगळे संत जाऊन भेटतात आणि तिथून त्यांचा पंढरपूरपर्यंतचा प्रवास सार्वजनिक होतो, सर्व संतांचा होतो. वारीच्या आधी म्हणजे दिवाळीच्या नंतर पोचतात, वारीच्या आधी पुन्हा दुसरी दिवाळी लोक साजरी करतात. साधू संत याची घरात तोची दिवाळी दसरा याची प्रचिती पंढरपुरात येते. सगळ्यांनी उत्साहाने आनंदाने माउंदे घातले जाते. ज्ञानोबांनी विठोबाकडून समाधीची परवानगी घेतलेली असते त्याच दिवशी आणि परतीचा प्रवास करत आळंदीला ते जातात. पण त्याची कल्पना बाकी त्यांना कानोकान नसते. नामदेव प्रवासातून बाहेरच येत नसतात. ते मुलांना सारखे वर्णन करून सांगत असतात. मुलांनीही मग शेवटी एक दिवशी ज्ञानोबां काकांकडे भेटायला जायचा हट्टच घेतला. त्यावेळेस ते म्हणतात की जाऊया चला. नामदेवांना निमित्तच हवे होते. नारा, विठा, गोंदा, म्हादा चौघांनाही ते तयार करतात, आळंदीच्या प्रवासाला निघतात आणि मुलांच्या गतीनेच नामदेव जवळजवळ भराभर चालत असतात आणि अचानक त्यांना विसोबा खेचर भेटतात. त्यांना खूप आनंद होतो, पण विसोबा मात्र थोडे तटस्थ वाटतात. पण तेवढ्यात एक ब्राह्मण येतो आणि नामदेवांना सांगतो की निवृत्तीने तुम्हाला सांगावा दिलाय असं समजून झटपट आळंदी गाठा, आळंदी गाठा. का व कशाला विचारेपर्यंत तो माणूस गडप होतो. विसोबा म्हणले, ओळखलेस का रे कोण ब्राह्मण होता ते? नामदेव नाही म्हणतात. अरे विठोबा होता तो, कारण मला दृष्टांत देऊन त्यांनी सांगितलंय की सगळ्या संतांना देव निरोप देत आहेत. तर नामदेव म्हणतात पण का, कशासाठी? तर विसोबांना त्यांचं प्रेम माहीत असतं, पण शेवटी नाईलाजाने सांगतात, अरे ज्ञानोबा समाधी घेतोय. नामदेव मटकन खालीच बसतात. एवढ्या लहान वयात ती कशासाठी? देवाने परवानगी दिली असं ते सांगतात. गुरु आपल्या शिष्याला कधीच काही नाकारू शकत नाही. या देवाच्या निर्वाळ्याप्रमाणे निवृत्तीनाथांनी परवानगी दिली. अवसान आणून कसेबसे नामदेव आळंदी गाठतात. कर्णोपकरणी वाऱ्यासारखी बातमी सर्वत्र पसरलेली असते. प्रत्येकजण हा अद्भुत सोहळा पाहायला उत्सुक असतो, म्हणून आळंदीला यायला निघतात. हजारो वारकऱ्यांचा मेळा तिथं गोळा होतो. सर्वत्र विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत असतो. देहात्म्य भाव कायमचा सोडायचा, अतिउच्च क्षणी क्षण गमवायला नको म्हणून सावतामाळी, गोरा कुंभार, चोखा मेळा, राकाबंका सगळे संत भराभर तिथे गोळा होतात. एकादशीला भजन कीर्तनात दिवस जातो. द्वादशीला जागोजागी अन्नदानाला ऊत येतो. संतांना मात्र जेवणाचे अजिबात भान नसते. नामदेव तर ज्ञानोबांसमोर जाणेच टाळत असतात, पण कोणी नाही बघून ज्ञानोबा त्याला बोलवतात. ते त्याला प्रेमी भक्त माहीत असतात. अरे नामा, तुझ्या कीर्तनाची गोडी अवीट आहे.
पुन्हा पुन्हा पर्यटनाला जा, लोकांना भजनाला लाव, देवानी मला परवानगी दिली आहे असं शेवटी सांगतात. आणि नामा म्हणतात, त्याला म्हणतात, अरे नामा, देह म्हणजे त्याच्यात मी आहे असं आहे का? मी तुझ्याजवळच बसेन, तुला प्रचिती येईल असं शेवटी विदेहानी सांगतात. नामदेव त्यांना वाकून डोकं चरणावर ठेवतात, पण त्यांना जाणवतं की हे मनाने कधीच विदेही झालेले आहेत. त्रयोदशीला भक्ताग्रहास्तव चक्रतीर्थावर तेल उटणं लावून समारंभपूर्वक टाळ मृदुंगाच्या वाजंतात म्हणजे गाजावाजा करत स्नानविधी पार होतो. नंदी हलवून समाधी स्थनी खाली जागा साफ केली जाते. नामदेवांचे चिरंजीव नारा, गोंदा, विठा, महादा चौघेजण समाधीस्थान गोमयाने सारवतात. त्यावर कुश पसरतात, धूतवस्त्र हंतरतात, समयी भावार्थ दीपिका समोर ठेवतात. निवृत्ती आणि नामदेव त्यांना तळघरात नेऊन सोडतात. नंदी सरकवून शिळा बंद करतात. आज 700 वर्षानंतरही भाविक ते संजीवन समाधी स्मरण सोहळा साजरा करत आहेत आणि मोठ्या संख्येने जन जमत आहेत. धन्य वैराग्य आणि धन्य ज्ञान. नमस्कार.